समोर बघतोय आपण टाकवलीचा sankasur आहे. इकडे पालखी आहे टाकवलीची आणि टाकवली sankasur आहे. हे बघा आपण टाकवलीचा आणि आंबवणे sankasur समोर पोरात समोर आहे दादा.
हे बघा मंडळी, फायनली आपण आज ना उंबरशेतच्या खारवेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. पाठीमागे बघताय जी बोट आलेली आहे ती आंबवणीच्या पालखीला नेण्यासाठी आलेली आहे. या बोटीतून जी पालखी आहे ती आता जाईल बागमांडल्याला आणि बागमांडल्यावरून हरेश्वर पटत तिकडे वाल्मिकी नगरला येणार. पाठीमागे आपण बघताय सगळेजण, ते जी बोट दिसते ती आंबवणे पालखी नेण्यासाठी आली आहे. दुसरी जी बोट आहे शेवटी त्याच्यातून टाकोलीचे जे खेळ आहेत ते त्या पलीकडे चाललेत रायगडमध्ये, त्यांची देखील पालखी या ठिकाणी आलेली आहे. आणि पाठी बघताय आपण खारवेवाडी, बघ किती छान निसर्ग आहे या ठिकाणी. बघताय पाठीमागे हे खारेवाडी आहे उंबरशेतचे खेळे आहे सगळे आपले टाकोलीचे ना? टाकोलीचे खेळे आहेत, त्यांची पण पालखी इकडे आली आहे. उंबरच्या पण दोन्ही पालख्या होत्या sankasur देखील. आणि आपण बघा फायनल इकडे आंबवणीची पालखी आलेली आहे. इकडे बघताय आपण पाठीमागे sankasur आहे आणि आता बसणार इथे मंदिरामध्ये, या मंदिरामध्ये बसणार पालखी आता इकडे. चला चला आता पालखी जाते मंदिरामध्ये. हे बघा अर्धे खेळे आले इकडे, सगळे बसलेत, बाकीचे पाठीमागे आहेत. प्रमोद धामणे आहेत आपले.
बघा फायनली बसले बोटीमध्ये, पालखी बसले आहे. आता जाईल समुद्र मार्गे बाग मांडल्याला. हा इकडे sankasur पण आहे बघा आता. ए बाय तुझ्या सुद्धा आठवत. गाडी. हे बघा मंडळी, फायनली आपण आलो आता बाग मांडल्यामध्ये आणि आता आपण चाललो जेटीवरती. आंबवण्याची पालखी इकडे थोड्याच वेळात पोहोचणार आहे. आपण चाललो जेटीवरती. बरेचसे मंडळी आलेत आंबवण्याच्या पालखीला घ्यायला. तर आपण चाललोय जेटीमध्ये, तिकडे जेटीवरती बघूया कशा पद्धतीने आंबवण्याच्या पालखीचं आगमन होतं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
हे बघा, बघता मंडळी, आपण आता आपण आहोत बागमांडल्याच्या जेटीवरती आहोत आणि समोर बघताय सगळेजण किती गर्दी जमलेली आहे इकडे. आंबवणीच्या पालखीला घेण्यासाठी हे सगळे जल्लोष करतायत, स्वागत करण्यासाठी आंबवणीच्या पालखीचं. आपण बघताय इकडे पाठीमागे पण बघताय आपण आणि पाठीमागे पण थोडासा अंधार झालाय. बघा इकडे पाठीमागे पण इकडे मंडळी आहे, बरेच जण आले ते सगळे आंबवणीच्या पालखीला घेण्यासाठी आले सगळे.
वाईडला गेल्यावर पण तसंच होतं.
बघताय. हे सगळे मित्र आहेत, युट्यूबर आहेत हे पण. नाव काय तुझ्या चॅनल? हा हा सिद्धार्थ मुसाणेचा चॅनल आहे.
सिद्धांत सिद्धांत गुसाणे ब्लॉग.
छान छान व्हिडिओ असतात, तिकडे पण जाऊन भेट द्या चॅनलला. आणि ह्या दादाचं पण आहे. ठीक आहे, तुमचं चॅनलचं नाव काय?
मी व्यसनाचा
हां ठीक आहे, चॅनल जाऊन सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. इकडे बाकीचे मंडळी बघा इकडे जमले सगळेजण.
<laughs>
बघा हे सगळे उत्सुक आहेत. बघा फायनल इकडे पालखी पोहोचली इकडे बागमांडल्याच्या इथे. बघता आपण किती गर्दी जमल्या इकडे हे करण्यासाठी.
गर्दी बघा तुम्ही किती आहे.
गर्दी बघा किती आहे. बघा holi फायनली आलं इकडे. फायनली आपण पोहोचलो इकडे, फायनली वगैरे पोहोचलो इकडे.
समोर बघताय sankasur.
बघा
दिप्या.
फायनली.
हा पकड नाही नो असं. हा बाबा ते पालखीला आणण्यासाठी फायनल इकडे पोचल्या. दोन दोन साडेपाच पंधरावरती जेटीच्या इकडे बघा किती माणसं आले इकडे.
हे जिगर जिगर, हे इकडे पुढे, इकडे.